हो गाईज, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर मी पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर वैभव माझ्यावर फुगले, हे रुसून बसले वैभव का तर मोबाईल देत नाही त्याच्यामुळं. दिवसभर मी याच्यामुळं मोबाईल घेत नाही सकाळपासून. संध्याकाळी मी घेते की मागचे जे व्हिडिओ असतात ते एडिट करते, थंबनेल वगैरे काय असते ते बनवते. हिचं असते की मला मोबाईल दे, मी बनवायला घेतलं का काहीच कळत नाही, डोकंच चालत नाही, याची एवढी किरकिर चालू होते. तर तिला मी काय म्हणते, माझं झाल्यावर मग मी तुला देते, पण ते ऐकतच नाही. आता मीच व्हिडिओ एक एडिट करून सेव्ह करायला टाकला आहे, तो सेव्हिंग होतो. जर सेव्हिंग होत असला आणि जर तिच्याकडे दिला ना तर ती वरती जे ऑप्शन येतं सेव्हिंग जे होत असते त्याच्यामध्ये, तर ती जाऊन त्याच्यामध्ये परत कॅन्सल करू शकते. म्हणून मी तिच्याकडे देत नाही. म्हणजे सेव्ह झालेला असतो एवढा आणि परत हे परत डबल करायला लागतंय, वेळ जातो. तिला काय म्हणते, त्या घरात असताना कशी तुम्हाला हे करायची, म्हणजे साथ द्यायची, तशी साथ दे की मम्मी काहीतरी करते, काम करते, त्याच्यावर जरा समजून घे, ऐकायचं नसते. आता सकाळी कामं झालेत घरातली, चहा वगैरे झाला संध्याकाळचा. वैभूचे जरा पप्पा बाहेर गेलेत, काय काम आहे त्यांचं. सकाळपासून घरीच होते, कारण सध्या तर काम नाही, त्याच्यामुळे जरा शांतता आहे. आणि वैभूचे पप्पा घरी असल्यामुळं खूप गोंधळ असतो वैभूचा. तुम्हाला आधी पण सांगितलं, वैभूचे पप्पा घरी असले काही हिचं चालू असते मला त्रास देणं, तिची दादागिरी भरपूर चालू असते. हे बघा वैभा रुसले माझ्यावर. वैभू वैभू बघा, बघत नाहीये. वैभू वैभू ए वैभा इकडे बघ, बघ इकडे बघ, इकडे बघ, बघ कशी फुगून बसले. हाय फुगून बसले, ऐकत नाही अजिबात. ये रुसून बसते माझ्यावर. हां इकडे बघ, हाय, असं तोंडात हात नाही घालायचा. हाय कर, बोला हाय हाय. वैभू येत नाही आमच्या आता व्हिडिओमध्ये, आहे ना वैभू? हाय का गा. वैभव आमची खूप कॉमेडी करते, खूप म्हणजे कॉमेडी सीन असतात मध्ये मध्ये, खूप क्यूट वाटते तेव्हा ती जसं आधीमध्ये तसं वागते तसं, पण मध्ये मध्ये वैभूचं काय माहीत काय होतं, अति करते वैभू मध्ये मध्ये. हां चला, काय करते आता तू? वैभा नाही, टिकली नाही काढायची. आता जेवण बनवायचं आहे, जेवण बनवून लवकर झोपायचं. उद्या सकाळी पप्पाचं काम असतं. आणि सकाळी उठली मी, जर लवकर उठून मी काम करत असली का उठून नुसती रडगाणं चालू करते सकाळ सकाळ. मग कधी कधी मार खाते मम्मीच्या. आता सकाळी मार खाल्ला ना, हा हट्टी झाले. काय काय हा टिकली कशाला, टिकली कशाला काढते? हा टिकली नाही काढायची, गप्प बस वैभा. ती बघ, ती बघ, मी बंद करू का? बंद करते, चल चल बंद करते.
तर जेवणाची तयारी चालू केली मी आणि डाळ भात आधीच बनवून घेतली आणि त्यानंतर अंड्याची भाजी बनवायची होती मला. तर मी आधीच तेलामध्ये कांदा टमॅटो चांगला भाजून घेतला, मसाला हळद मिक्स करून घेतले आणि चांगल्या प्रकारे ती मी भाजून घेतलं. आणि त्याच्यानंतर जी मी अंडी शिजवलेली ती मी बारीक केली. तुम्ही चाकूनेही बारीक करू शकता किंवा आपली किसणी असते किसणीवरही तुम्ही ती अंडी शिजलेली बारीक करू शकता. तर मी किसणीवर, माझ्याकडे किसणी आहे, त्या किसणीने मी ती अंडी किसून मी ती त्याच्यामध्ये ॲड केलेत आणि खूप टेस्टी लागते भाजी. जर तुम्ही कधी केली नसेल तर नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागते. जर तुम्ही एक भाकरी खात असाल ना तिथे दोन भाकऱ्या तुम्ही तिथे एक्स्ट्रा खाल, एवढी टेस्टी लागते भाजी. आणि भातासोबत पण तुम्ही जरी खाल्ली ना तरी टेस्टी लागते भातासोबत पण, नक्की ट्राय करून बघा. आणि अशी भाजी वैभूच्या पप्पाला खूप आवडते आणि मी अधीमध्ये अशी भाजी बनवत असते. जेव्हा मी भाकरी बनवते नाचण्याची तेव्हा मी ही भाजी तेव्हा हमखास करते, कारण वैभूच्या पप्पाला खूप आवडते ही भाजी. मी तशी अंडी शिजलेली मध्ये काप करून किंवा अंडी अख्खी अंड्याची पण आमटी बनवते आणि अंडी शिजवलेले असतात ना ते मध्ये मध्ये काप करून पण मी तशी भाजी बनवते आणि मी अशीही भाजी बनवते आणि खूप छान लागते. आणि थोडंफार आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, जास्त नाही पाणी घालायचं आहे, पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घटसरच करायचं आहे आणि खूप छान लागते. तुम्ही केले नसेल तर प्लीज मी एकदा परत सांगते की करून बघा. तर एक अंड फुटलेलं होतं तर म्हटलं की याच्यामध्येच टाकून घेऊयात. तर वैभवचे पप्पा फोडून टाकत होते त्याच्यामध्ये, तर मी त्यांनाच म्हटलं की टाका, कारण माझ्याकडून ना व्यवस्थित अंड फुटलं जात नाही आणि कवचे पडले जाते म्हणून ते व्यवस्थित फोडतात. तर मी त्यांनाच म्हटलं की तुम्ही फोडा आणि त्याच्यामध्ये ॲड करा. तर वैभवच्या पप्पाने फोडलं वाटीमध्ये, ते मी मसाला मिक्सिंग केला त्या वाटीमध्ये आणि मग त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि वैभवचे पप्पा आवडीने कामं करतात, असं नाही त्यांना कंटाळा. कधी कामातून जरी आले ना तरी आवडीने कामं करतात. म्हणजे छोटी मोठी मी सांगते कधी कधी मला काय करायचं नसेल ना, म्हणजे कंटाळा आला असेल किंवा होत नसेल तर मी त्यांना सांगते, ते आवडीने करतात, असं नाही की ते नाही करत. आणि तुम्हाला जरी अंडं टाकायचं असेल तर टाकू शकता आणि जरी नाही टाकलं आणि अशीच जरी भाजी केली तरी खूप टेस्टी लागते भाजी. आणि वैभवच्याच पप्पाने टाकलं ते, त्यांनाच म्हटलं की मिक्स करून घ्या, कारण मी कॅमेरा धरलेला त्याच्यामुळे. तर तसंच मिक्स करून 5 मिनटं परत झाकण लावून ठेवलं मंद गॅसवर. आणि वैभवचे पप्पा हात धुवत होते. तर आमची अधीमधी मस्ती टिंगल चालू असते, नवरा बायकोची भांडणं असतात अधीमधी, कधी कधी हसत खेळत असतो आम्ही, म्हणजे मित्रमैत्रिणीसारखे आम्ही असतो. म्हणजे असं नाही की भांडणच केलं आहे फुगून बसलो असं काय नाही, हसत खेळत असतो आम्ही दोघं पण. आणि तर बघा इथे भाजी माझी रेडी झाली आहे आणि मग मी त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केले आणि कोथिंबीरचा फ्लेवर खूप छान असतो आणि कोथिंबीर कशातही भाजी टाकली, डाळीत टाकली तर खूपच छान लागते, आणखीन टेस्ट वाढते.
मस्ती चालू.
करून
पण झाले डाळ भात आणि अंड्याची भाजी.
पडली असते पूर्ण.
वैभूच्या पप्पांनी बनवलं अंड्याचं वाटलं मग अंड्याची भाजी बनवताना अर्धी मी बनवले आधी, नंतर मग त्यांनी बनवले है ना हो?
मस्त.
चला जेवायला बसू. वैभूचं झालंय खाऊन, आता आम्हाला दोघांना बसायचं जेवायला. तर वैभू काय जेवून देणार नाही. आणू का सगळं जेवण? हा चला.
तर जेवण आणलं इकडे आणि मग आम्ही जेवण करायला बसलो. तर मी दाखवत होते जेवण काय काय बनवलं आहे. तर गोडी डाळ बनवलेली, भात बनवलेला, अंड्याची भाजी, एवढंच होतं जेवण. तर या सगळ्यांनी जेवायला आमच्यासोबत. तर मी व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाय.